मैत्रिणींनो, आज मी बनवलेलं आहे लिंबाचं लोणचं. तर हे लिंबाचं लोणचं आपण हिरवी मिरची आणि एक सिक्रेट मसाला बनवून बनवलेला आहे. तर तो सिक्रेट मसाला कुठला ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ तुम्हाला नक्की शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, अश्विनी मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत लिंबाचं खट्ट आणि मिठ्ठ असं लोणचं. तर इथं आपण हे लोणचं मिरची घालून तयार करणार आहोत. तर इथं बघा, एक दहा बारा लिंब मी वापरलेली आहे. त्यासाठी मी इथं एक छोटी प्लेट या पद्धतीनं ही मिरची आपण चिरून घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघा, या पद्धतीने छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही अख्खी जरी मिरची वापरली तरी चालेल किंवा त्याचे दोन भाग करून वापरले तरी चालेल, पण या पद्धतीने जर तुम्ही मिरची कट करून घेतली तर लोणचं फार छान उत्तम प्रतीचं बनतं. त्यामुळे इथं मी या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. तर आता हे लोणचं करण्यासाठी आपल्याला याचा एक मसाला बनवून घ्यायचा आहे. तर चला मग सगळ्यात अगोदर तो आपण मसाला बनवून घेऊया. तर इथं बघा, मसाला तयार करण्यासाठी मी एक छोटी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. तर आता आपण गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक पाव चमचा मोहरी. तर मोहरी इथं आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही मसाला वापरून हे लिंबाचं लोणचं करून बघा, खूप छान अप्रतिम लागतं. हे लिंबाचं लोणचं तुम्ही वरण भातासोबत खाऊ शकता किंवा मग साध्या पोळीसोबत शिव खाऊ शकता किंवा मग जेवताना हे लोणचं आपण तोंडीसुद्धा लावू शकतो. नवीन असाल आणखीन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथं बघा, मी मोहरी भाजून घेते. तर अगदी गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी ठेवायची आहे. मंद आचेवर छान अशी मोहरी भाजून घ्यायची आहे. तर मोहरी आपली एक पन्नास टक्के भाजलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा बडीशोप. तर इथे बघा, एक चमचा मी यामध्ये बडीशोप घातलेली आहे. आता त्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे एक चमचा जिरं. तर जिरं आणि बडीशोप आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला जर यामध्ये तुम्ही धनेसुद्धा ॲड करू शकता, मेथ्या यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. मेथीची चव थोडीशी कडवट असते, त्यामुळे मी इथं मेथी वापरलेली नाही. तर इथं बघा, परत एकदा आपण हे व्यवस्थित आता भाजून घेतोय. या पद्धतीने नक्की तुम्ही लोणचं ट्राय करून बघा, खूप छान लागतं. तर आता आपलं भाजून झालेलं आहे पूर्ण, हे आपण गॅस बंद केलेला आहे.
तर आता हे सगळे मसाले आपण एका डिशमध्ये काढून घेतोय. तर इथे बघा मसाले आपले थंड झालेले आहेत. तर मी हा एक छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे. आता त्यामध्ये हे मसाले मी टाकून घेतलेले आहेत. तर मिक्सरला एक दोन मिनिट आपण फिरून घेणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकताय बघा, अशी मी याची पावडर बनवून घेतलेली आहे. तर ही पावडर आपल्याला थोडीशी जाडसर ठेवायची आहे आणि बडीशेप आणि जिरं घातल्यामुळे अगदी घरभर घरभर याचा छान असा सुगंध दरवळत आहे. त्यामुळे तर लोणचं आणखीन टेस्टी आणि चविष्ट बनणार आहे. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला इथे एक बाऊल घ्यायचा आहे. तर इथे बघा एक मी बाऊल घेतलेला आहे. तर आता या बाऊलमध्ये आपल्याला ज्या आपण लिंबाच्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत त्या फोडी यामध्ये आपण टाकून घेणार. तर इथे बघा यामध्ये मी फोडी सगळ्या मी टाकून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायची आहे हिरवी मिरची कट करून घेतलेली. तर हिरवी मिरची यामध्ये घातल्यानंतर आपल्याला एकजीव हे सगळं साहित्य करून घ्यायचं आहे. तर इथे बघा एका चमच्याच्या साहाय्याने मी सगळं साहित्य एकजीव करून घेत आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने लोणचं ट्राय करून बघा, खूप छान बनतं आणि हिरव्या हिरव्या मिरचीची जी चव असते ती या लोणचंमध्ये उतरते. तर इथे बघा पूर्ण हे मी व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे हळद पावडर. तर इथे बघा मी यामध्ये दोन चमचे हळद पावडर वापरलेली आहे. हे लोणचं जर तुम्हाला तिखट म्हणजे गोड बनवायचं असेल उपवासासाठी तर तुम्ही यामध्ये हळद ॲड करू नका आणि जे आपण मसाले बनवून घेतलेले आहेत ते सुद्धा यामध्ये ॲड करायचे नाहीत. मीठ, मिरची, लिंबाच्या फोडी आणि तिखट थोडीशी नॉर्मली साखर तुम्ही वापरू शकता उपवासासाठी जर हे लोणचं तुम्ही वापरत असाल तर. आणि रेग्युलर आपण जेवणासाठी जर वापरत असाल तर हे मसाले आणि हळद यामध्ये ॲड करा. तर इथं बघा मी दोन चमचे आता यामध्ये मीठ वापरते. तर सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे लोणचं खराब होण्याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे मीठ कमी पडणं. जर लोणचंमध्ये मीठ व्यवस्थित पडलं नाही म्हणजे आपण घातलं नाही तर लोणचं शंभर टक्के खराब होतं, व्यवस्थित टिकत नाही. त्यामुळे मीठ घालत असताना अगदी आपल्याला परफेक्ट मीठ घालायचं आहे. तर इथे यामध्ये मी एक दोन ते तीन चमचे पोह्याचे यामध्ये मीठ टाकलेलं आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात लिंबाचं लोणचं करत असाल तर हे सगळं प्रमाण तुम्ही जास्त घेऊ शकता. तर इथे बघा आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं साहित्य हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी व्यवस्थित हे सगळं साहित्य हलवून घेते.
लिंब निवडताना लोणच्यासाठी ही पातळ सालीची लिंब निवडायची, म्हणजे भरपूर रस असतो त्या लिंबामध्ये आणि जाडसर सालीची जी लिंब असतात त्यामध्ये रस नसतो आणि लोणचंही खायला टेस्टी लागत नाही, त्यामुळे अगदी पातळ सा सालीची लिंब निवडायची. तर आता यामध्ये आपण टाकून घेत आहोत तयार करून घेतलेला हा मसाला. तर इथं बघा हा पूर्ण यामध्ये हा मसाला मी टाकून घेतलेला आहे. तर या मसाल्याने आपल्या लोणच्याची अगदी चव छान वाढते आणि टेस्टही याची अगदी अप्रतिम लागते. तर इथं बघा परत एकदा छान असे मसाले आपण हलवून घेतोय. तर या लोणच्याला आता आपण हिंगाचा तडका देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. तर त्यामध्ये आपण टाकत आहोत एक दोन ते तीन चमचे तेल. तर इथं बघा जास्तही तेलाचा वापर करायचा नाही, कारण लोणच्याला तेलाचा वास लागतो त्यामुळे आणि लोणच्याची टेस्ट बिघडते. त्यामुळे इथं आपल्याला जो पोहे खाण्याचा आपला चमचा असतो तो दोन चमचे मी इथं तेल वापरलेला आहे. तर इथे बघा कडकडीत मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे हिंग. तर इथे बघा एक चम्मच मी हिंग यामध्ये टाकलेला आहे. तर आता छान असा आपण हिंगाचा तडका आपल्या लोणच्याला देऊन घेणार आहोत. तर इथे बघा हा तडका आता आपण लोणचंमध्ये टाकणार आहोत. तर इथे बघा हे गरम केलेलं मी हिंग घातलेलं तेल या लोणचंमध्ये आपल्या टाकून घेतलेलं आहे. तर यामुळे अगदी छान अशी चव आपली लोणच्याची वाढते. तर जास्त गरमही नाही, आपल्याला हिंग घातल्यानंतर थोडंसं नॉर्मली थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करून घेतल्यानंतरच इथं तेल आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर कोणतेही लोणचं आपण बनवत असताना जर आपण मसाले तेलामध्ये घातले किंवा नुसतं तेल जरी आपण यामध्ये गरम करून वापरलं तर अजिबात गरम वापरायचं नाही. अगोदर गरम करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतरच लोणचंमध्ये तेल टाकून घ्यायचं. तर इथं बघा तेल घातल्यानंतर आपल्याला एक पाच मिनिट व्यवस्थित हे लोणचं हलवून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे लोणचं अजिबात खराब होत नाही. एक काय दोन वर्षसुद्धा व्यवस्थित जर आपण व्यवस्थित योग्य प्रमाण घेतलं तर टिकलं टिकलं जातं. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी लोणच्याची रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्रायबर केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. आणि तुम्हाला आणखीन आपल्या चॅनलवरती कोणकोणते लोणच्याचे लिंबाचे प्रकार पाहायला आवडतील ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या पद्धतीने तुम्ही लोणचं बनवल्यानंतर तुमचं लोणचं कसं झालेलं आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.